सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, हे शब्द आहेत पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या सर्वसामान्य नागरिकांनी पुकारलेल्या निषेधाचे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची नजर कैदेत अटक केली असून जिल्ह्यात सर्वत्र निषेध व्यक्त होताना दिसतोय. वाढवण वरोर ठिकाणी सागरी डोंगरी ग्रामीण शहरी भागातील लोकांनी एकत्र येत जेएनपीटीची प्रेतयात्रा काढत जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. हा लाईव्ह व्हिडिओ आपण पाहणार आहोत. वाढवण बंदराच्या विरोधात समाजासह जिल्ह्यातील ग्रामीण जनताही एकवटली आहे. या जनतेला पांगवण्यासाठी यांचे नेतृत्व कोणीही करू नये म्हणून वाढवण बंदर विरोधातील सर्वच राजकीय पक्षांची पोलिसांनी नजरकैद अटक करून उद्घाटनाचा कार्यक्रम रेटून नेण्यासाठी मोदी सरकारची ही तानाशाही असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे.
कोण आहे बसलेले तिथे?
हमारा राज. पोलीस को आगे करती है.
Go back, go back. Modi, go back. Go back, go back. Modi, go back, go back. Modi, go back. Go back.